उद्धव ठाकरेची सध्या मनस्थिती योग्य नाही आहे. त्यांना योग्य हॉस्पिटल आणि योग्य डॉक्टरची गरज आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी निर्धार केला होता, काश्मीरचं 370 कलम हटलं पाहिजे. मोदींच्या नेतृत्वात अमित भाईंनी काश्मीर ते कन्याकुमारीचा भारत एक केला, 370 कलम हटलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण केलं आणि त्या नेतृत्वाला, अमित भाईला ज्या पद्धतीने टीका करतात आहे, उद्धव ठाकरे हे औरंगजेबी विचाराचे झाले आहेत. उद्धव ठाकरेमध्ये त्यांच्या मस्तिष्कामध्ये औरंगजेबी विचार घुसले आहेत आणि त्यामुळं अशा पद्धतीनं ते देवेंद्रजी भारतीय जनता पार्टीला चॅलेंज करताय. आम्ही सुद्धा आरेची भाषा कार्य करू शकतो. त्यांना जे जे काही करायचं ते सारं करावं. आम्ही सुद्धा जनतेमध्ये जाऊ आणि डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून जनतेच्या भल्याकरता जे जे आम्ही करतो आहे, हा दावा नाही की सारा आम्ही बदलला आहे, पण आमच्याकडे एवढी मोठी शिदोरी आहे, आम्ही जनतेमध्ये जाऊन जनतेचे आशीर्वाद घेऊ. यांना काय भुकायचं ते भुकू द्या. ते बावचळलेले आहेत, बेताल झालेले आहेत. सकाळी 9चा भोंगा चालूच आहे. निश्चितपणे एकदा जनतेने लोकसभेमध्ये त्यांनी जे केलेले खोट्या पद्धतीचे आश्वासन एकदा ऐकले, जनतेला त्यांनी खोटं जनतेमध्ये खोटं मांडलं, मोदीजीबद्दल मांडलं की संविधान बदलणार आहे. आज मोदीजींनी संविधान हातात घेऊन पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून काम चालू केलं. महिलांना सांगितलं, बहिणींना सांगितलं, 8,500 रुपये खटाखट खटाखट देऊ. 3 महिने झाले. इथल्या खासदारांचं आश्वासन होतं की आम्ही 30 तारखेला 8,500 रुपये देऊ. गायब झाले, खोटं बोलले. लोकांनी एकदा जनता कन्फ्युज झाली. पण मला विश्वास आहे, उद्धव ठाकरे कितीही काही वाईट बोलले तरी Maharashtra ची जनता मात्र महायुतीला मतदान करेल.